राजेंद्र चरणुकाका पाटील, ब्रह्मपुरी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. मी आज या ठिकाणी ड्रोनच्या माध्यमातून ऊस शेतीवरती या ठिकाणी जैविक खताचं फवारणी करणार आहे. तर हे का गरजेचं आहे? तर आपण जे जमिनीमधून खतं देतो आणि त्या खताच्या मात्रेमुळं जमिनीचा पोत दिवसेंदिवस खालावत चाललेला आहे. त्यामुळं आपण नैसर्गिक शेतीकडे वळणं आवश्यक आहे आणि सरकार देखील त्या दृष्टीनं सातत्यानं प्रयत्न करत आहे. त्या अनुषंगानं या परिसरामध्ये ऊसाची शेती मोठ्या प्रमाणात केली जाते, परंतु ऊस फवारणं हे शेतकऱ्यांना अवघड आणि मजुराच्या अभावी जिकिरीचं होत आहे आणि ऊसाची उंची वाढल्यानंतर ऊसामध्ये फवारणी करणं हे अतिशय कठीण काम आहे. परंतु सरकारच्या या धोरणामुळं या ड्रोनच्या फवारणीच्या माध्यमातून किती ऊस उंची असला, जवळपास वीस पंचवीस कांड्यावर जरी ऊसाची उंची असेल तरी आपल्याला ऊस शेती अतिशय चांगल्या पद्धतीनं फवारणी करता येते आणि जैविक खताचा त्या ठिकाणी वापर करता येतो आणि खताची अतिशय तीस चाळीस टक्के बचत होते आणि जमिनीचा पोत सुधारण्यामध्ये ऊसाचं उत्पादन एकरी वाढतंय. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे डायरेक्ट पानामधून ऊसाला जो खत मिळतो त्यामधून ऊसाची अतिशय पानाची रुंदी वाढते, साईज वाढते, त्याच्यामुळून ऊसाच्या कांडीची जाडी वाढते, लांबी वाढते, पर्यायानं उत्पादन वाढतं.
हा
त्या दृष्टीनं या ठिकाणी आज siddheshwar Shinde साहेब यांनी ड्रोनच्या माध्यमातून फवारणीच्या दृष्टीनं आम्ही त्यांना बोलवलं होतं. या ब्रह्मपुरी आणि परा-, परिसरातील सर्व शेतकरी आणि त्यांचे सहकारी वाघमोडे साहेब हे सर्व या ठिकाणी येऊन आज या ठिकाणी माझा जो लागणीचा प्लॉट आहे दहा अकरा एकराचा, तो आज आम्ही प्रात्यक्षिक म्हणून या ठिकाणी फवारणार आहे. आणि याच्यानंतर जो तो रिझल्ट चांगल्या पद्धतीने आला तर त्या दृष्टीनं आम्ही शेतकऱ्यांना त्या दृष्टीनं मार्गदर्शन करून पुढ-, येणाऱ्या पुढच्या काळामध्ये जेणेकरून जमिनीचा पोत कमी होऊ नये आणि खताची बचत होऊन उत्पन्न चांगल्या पद्धतीनं वाढावं या दृष्टीनं हे ड्रोनची फवारणी अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि कमी पाण्यामध्ये एकरी साधारणतः सात ते आठ लिटर पाण्यामध्ये एक एकर फवारणी होते. हा सुद्धा एक चांगली गोष्ट आहे. आपण एकरी शंभर शंभर दोन दोनशे लिटर फवारणं आणि प्रचंड ऊसामधून फवारत असताना मजुराला त्या ठिकाणी ओझं घेऊन पंपावर जाणं ही सगळी बचत होऊन वेळेची बचत, कष्टाची बचत, जमिनीचा पोत सुधारण्याच्या दृष्टीनं, उत्पादन वाढीच्या दृष्टीनं ड्रोनची शेती ही अतिशय आवश्यक आहे.
दोन दोनशे लिटर हिंस्र प्राणी.
माननीय नितीनजी गडकरी साहेब हे पंढरपूरला आल्यानंतर मी त्यांच्या भाषणातून ऐकलं की ड्रोनची शेती किती महत्वाची आहे, तर ते माझ्या एक मनामध्ये होतं की आपण एकदा आधुनिक पद्धतीने या परिसरातल्या शेतकऱ्याच्या दृष्टीनं ड्रोनची फवारणी आणि त्यापासून मिळणारा जो रिझल्ट आहे तो आपण एकदा पाहावा.
हा
त्या दृष्टीने या ठिकाणी आज मी शिंदे साहेब, वाघमोडे साहेब यांना या ठिकाणी घेऊन येऊन या ठिकाणी <clears throat> स्टेमरीच, बा बायो नव्याण्णव, देशी गाईचं गोमूत्र, ताक आणि नॅनो युरिया हे सर्व या ठिकाणी मिश्रित करून, जी एस आलोंट या ठिकाणी एकत्रित करून आपण फवारणीला आता सुरुवात करणार आहे.
टेमरिच बायो नव्याण्णव, ताक नॅनो युरिया, हा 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 हा
या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या सर्व शेतकऱ्यांचं मी आभार मानतो आणि यातून एक आपल्याला चांगली दिशा मिळणार आहे. हा एक आपण सुरुवात करायला लागलेलो आहे या परिसरामध्ये.
हा
तर आपण या परिसराच्या माध्यमातून रस्त्याच्या बाजूलाच प्लॉट असल्यामुळं निश्चितपणानं या प्लॉटमध्ये आणि शेजारच्या प्लॉटमध्ये फवारल्यानंतर काय बदल होणार आहे हे निश्चित आपल्याला आठ दहा दिवसानंतर समजणार आहे. त्या दृष्टीनं निश्चित त्या दृष्टीने शेतकऱ्यांना ते फायदेशीर आहे का नाही ह्याचा रिझल्ट आठ दहा दिवसानंतर मिळणार आहे.
हे समान.
तर आपण आता ड्रोनची फवारणीची सुरुवात करूया. शिंदे साहेब यांनी थोडं मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
तर पाटील साहेबांनी आपल्याला सांगितलंच की ड्रोन फवारणीचे काय फायदे आहेत. त्याच्यामध्ये वेळेची बचत ही सगळ्यात महत्वाची राहिली. ही वेळेची बचत होते. दोनशे लिटर पाणी फवारायला साधारणतः तीन ते चार तास लागतात, तर हे फक्त पाच ते सात मिनिटांमध्ये एक एकर फवारून घेतं.
थांबा, बोलू नका. भाऊ.
सगळ्यात महत्वाचं दुसरी गोष्ट, आपण मोठ्या पिकाला फवार